डोक्यावर कांजीची टोपी, पांढरा शुभ्र तीन घड्यांचा शर्ट आणि पायात पायजमा किंवा कधीकधी थेट धोतर या पेहरावाचा एकमेव मंत्री म्हणजेच नरहरी झिरवळ. आदिवासींचे नेतृत्व करणारे नरहरी झिरवळ हे कायम संघर्ष करणारं व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहेत. मितभाषी आणि साधा परंतु अभ्यासू नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. विधानसभा अध्यक्ष म्हणून आलेल्या जबाबदारीनंतर नरहरी झिरवळ कायम चर्चेत राहिले. आता या झिरवाळांना अजित पवारांनी पुन्हा मंत्रिपदाची संधी दिली. याच नरहरी झिरवाळांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्राचं राजकारण. झिरवळ यांची कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, त्यामुळे त्यांना सुरुवातीच्या काळात बिगारी काम करावं लागत होतं. या खडतर परिस्थितीतून नरहरी झिरवळ यांनी कला शाखेपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर दिंडोरी तहसील कार्यालयात लिपिक म्हणून ते कामाला लागले, परंतु कामात मन न रमल्याने त्यांनी नोकरी सोडली. त्यानंतर त्यांनी गावात येऊन शेतीचं काम सुरू केलं, परंतु माजी खासदार हरिभाऊ महाले यांचा प्रभाव पडल्यानंतर ते राजकारणात आले. मात्र राजकारणात आल्यावरही झिरवळ यांची राहणी अत्यंत साधीच राहिली. आजही ते साध्या घरातच राहतात. विधानसभेचे उपाध्यक्ष झाले तरी त्यांनी शेतीची कामे कधी सोडली नाहीत. दिंडोरी तालुक्यातील नवारे या गावचे नरहरी झिरवाळ हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आदिवासी बहुल भागातील असल्याने त्यांना वंचितांचे प्रश्न चांगले समजतात. झिरवाळ यांच्या राजकारणाची सुरुवात जनता दलातून झाली. जनता दलाचे माजी खासदार दिवंगत हरिभाऊ महाले यांच्या ते संपर्कात आले आणि जनता दलातून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. अगदी पहिल्यांदा ते वनारी गावचे सरपंच झाले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता आपण नरहरी झिरवळ यांचा राजकीय प्रवास बघू. 1984 साली वनारी ग्रामपंचायतचे ते सरपंच झाले. त्याचबरोबर विविध कार्यकारी संस्थेचे चेअरमन म्हणून त्यांनी काम बघितले. 1995 मध्ये दिंडोरी विधानसभा पोटनिवडणुकीत जनता दलाकडून विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यामध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर 1997 मध्ये जनता दलाकडून पंचायत समिती सदस्य, उपसभापती, कोशिंबे पंचायत समिती गण या ठिकाणी त्यांची निवड झाली. 1999 मध्ये दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष पद त्यांनी भूषवलं. 2002 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोशिंबे गटाकडून त्यांची निवड झाली. त्यानंतर 2004 मध्ये दिंडोरी विधानसभेचे आमदार म्हणून ते निवडून आले. 2009 मध्ये पुन्हा एकदा त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून दिंडोरी लोकसभेची निवडणूक लढवली.
व त्यामध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. लोकसभेचा पराभव झाल्यानंतर 2009मध्ये त्यांनी परत विधानसभेची निवडणूक लढवली व त्यामध्येही त्यांना फक्त 159 मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. व त्यानंतर 2014 ते 2024 सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करणारे आमदार म्हणून राज्यात त्यांचं नाव झालं. 2014, 2019, 2024 असे सलग 3 वेळा राष्ट्रवादी पक्षाकडून ते आमदार म्हणून निवडून आले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि नरहरी झिरवाळांबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.